नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi Viddarshana या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत लेखक ह. मो. मराठे यांच्यासोबत बालकांड या कादंबरीच्या सफरीवर. मागील भागात आपण पाहिले, लेखक व त्यांचे कुटुंबीय तीर्थयात्रेवर असताना गंगा आणि गोदावरी नदीच्या संगमामध्ये मोठ्या भोवऱ्यात अडकून त्यातून मोठ्या बिकट परिस्थितीत वाचले. तसेच एका ज्योतिषकाराने लेखकाच्या आईला तुम्ही 6 महिन्यात मरणार असे भाकीत केले होते. तर आता पाहूयात पुढील भागात काय होते ते. कुठून तरी कुठेतरी चाललो होतो. धर्मशाळेतला मुक्काम हलला होता. सामानाचे गोंटे घेऊन आम्ही स्टेशनवर आलो. काकांनी डब्यात सामान टाकलं. गोंटे डब्यात ओढून घेतले. आम्हाला आत बसवलं. मला आणि आईला म्हणाले, मे आणि बाबल तिकटा काढणी हाडसा, तोवर तुम्ही बसा जागा धरणी. ते दोघे खाली उतरले. आईने बोचकी मोटल्या दारातून बसायच्या जागेपर्यंत घेतल्या. मी खिडकीशी बसलो. बाहेर बघू लागलो. डब्यात थोडी थोडी माणसं बसलेली होती, बसत होती. काही वेळ गेला. बाबल काका अजून आले नव्हते. मी आईला विचारलं, काका बाबल के गेले सत? तिकिटा काढवे आयले नाय ते. अरे येतील, तिकिटा मिळावे नकोत का? मी पुन्हा खिडकीतून बाहेर बघू लागलो. तेवढ्यात गाडी हलली. झुकझुक करीत चालू लागली. बाबल काका अजूनही आलेले नव्हते. आई, बाबल काका, मी एकदम मोठ्याने ओरडलो. आयले नाही अजूनही म्हणत तीही मोठ्याने हाका मारू लागली. मीही मोठ्याने रडत काका काका असे ओरडू लागलो. आम्हाला काहीच समजेना. गाडी चालू झालेली. घाबरून जाऊन आम्ही रडू लागलो, ओरडू लागलो. काका बाबल, काका बाबल अशा हाका मारू लागलो. डब्यातल्या लोकांना आई ओरडून सांगू लागली, अहो हे खालीच राहिले, मुलगा खालीच राहिला. आईने मला जवळ ओढले. मी तिला घट्ट मिठी मारली आणि दोघंही रडू लागलो. रडता रडताच आई लोकांना सांगत होती, अहो नवरा आणि मुलगा खाली राहिले, खाली राहिले हो. गाडीतील लोकांना आमची भाषा समजत नव्हती, पण आम्ही रडत होतो आणि आमचं कोणीतरी खाली राहिलं एवढं त्यांना समजलं असावं. त्यांनी आम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न केला, पण आम्हाला काहीच समजलं नाही. काका बाबलची आणि आमची चुकामुक झाली असं समजून आम्ही रडू लागलो. गाडी थोडी पुढे जाऊन थांबली आणि पुन्हा मागं आली. मी आणि आई डब्यातून पटकन बाहेर आलो. सामान तसंच आत ठेवलं. स्टेशनवर इकडे तिकडे धावत काका काका बाबल बाबल अशा मोठ्या मोठ्यानं हाका मारत गर्दीतून धावत सुटलो.
हटा सागे. पलीकडून आवाज आला. तो काकांचा होता. आम्ही तिथे धावलो. बाबलही तिथेच होता. आम्हा चौघांची भेट झाली. सगळे आम्ही डब्यात परत आलो. मग काका, बाबल यांनी काय झालं ते सांगितलं. दोघेही तिकीट काढायसाठी थांबले होते. तेवढ्यात गाडी सुटली. तिकीट घेऊन दोघेही धावले आणि मिळेल त्या डब्यात घुसले. पुढल्या स्टेशनवर गाडी थांबली की उतरून आम्ही बसलो होतो त्या डब्यात ते येणार होते. आम्ही सगळे एकत्र बसलो. आई थकून जाऊन डोळे मिटून पडून राहिली. काशीला सगळी उंचच उंच घरं, एकाला एक लागून लागून. मधून जाईयासाठी लहानशी वाट. भरपूर घाण पडलेली. केर कचरा, निर्माल्य. रस्त्यावर खूप माणसं. सगळी गंगेकडे जाणारी तरी किंवा गंगेवरून परतणारी तरी. प्रत्येकाच्या हातात फुलांची परडी, पूजेचं साहित्य, नारळ, फुलं, माळा. म्हातारे कोतारे अधिक. बायका पांढरं लुगडं नेसलेल्या, डोकीवरून पदर घेतलेल्या, ओलिताने फिरणाऱ्या. काकांनी उपाध्यायाचं घर शोधून काढलं. होते अभ्यंकर म्हणून. त्यांचं मोठं घर. घरात सगळी गर्दी. खूप यात्रेकरू आलेले. आम्हाला जागा नव्हती. म्हणाले, आता गच्ची रिकामी आहे, तिथे राहा. काका म्हणाले, चालेल, गच्ची तर गच्ची. काशीपर्यंत आलो आहोत, मुलांना बायकोला आणलं आहे. काशी विश्वेश्वराचं दर्शन तर घेणारच, राहणार तुमच्याकडेच. सामान टाकलं आणि आम्ही गंगेवर स्नानाला गेलो. घाटाच्या पायऱ्या उतरून पाण्यात उतरलो. दोन पायऱ्या उतरून आणखी पाऊलभर खोल गेलो. काका, बाबल थोडे पलीकडे पुरुष मंडळी स्नान करत होती, त्यांच्यात गेले. मी आईबरोबर बायकांची स्नानं चालली होती तिथे स्नान करू लागलो. घाटावर कितीतरी लोक स्नान करीत होते. स्त्रिया, पुरुष, कोणी ढोबभर पाण्यात बुडी मारत होतं, कोणी कमरभर पाण्यात. आई कमरभर पाण्यात उभी होती. मी तिच्या आगामागं होतो. समोरच गंगेचं पाणी उचंबळत होतं. कितीतरी माणसं पाण्यात बुड्या मारीत होती, वर येत होती. त्यामुळे पाणी हिंदकळत होतं. त्याच्यावर बारीकशा लाटा उमटत होत्या. त्यात अनेक वस्तू तरंगत होत्या. फुलं, फुलांच्या माळा, तुळशीची पानं, मण्यांच्या माळा, सगळं पाण्यावर तरंगत इकडे तिकडे वाहत होतं. आई स्नान करत होती तर तिच्यासमोर पाण्यावर तरंगत तरंगत एक लाकडी करंडा आला. आईनं तो घेतला. उघडून बघितलं तर आत कुंकू. तिने ते इतर बायकांना दाखवलं. त्यांनाही समजलं की या बाईला पाण्यावर तरंगत आलेला कुंकवाचा करंडा सापडला आहे. आईनं करंड्यातलं कुंकू बोटानं घेतलं, आपल्या कपाळावर टेकवलं, शेजारच्या बाईच्या कपाळाला टेकवलं, तिनं इतरांच्या. स्नान करून आम्ही काठावर आलो. काका बाबलही आले.
आपणाला गंगेत काय सापडलं ते आईनं दोघांनाही दाखवलं. म्हणाली, मला अहेवपणी मरण येणारचे. स्नान झालं. काशी विश्वेश्वराचं दर्शन झालं. पूजा झाली. प्रदक्षिणा झाल्या. आई थकूनशी म्हणाली, थंडी वाजवे लागली मला. ताप भरणार असं दिसते. प्रवासात काका पंचा नेसत. तेव्हा दुसऱ्या एका पंचात पैसे बांधून त्यांनी तो पंचा कमरेभोवती बांधलेला असे. हा पंचा उलगडून कधीमधी ते आपल्याकडे किती पैसे आहेत ते बघत. काशीस असताना त्यांनी तसा पंचा उलगडला आणि हिशोब करीत आईला म्हणाले, पैसे संपत आले गो आता. आईनं विचारलं, किंता तरी व्यवस्था करवे हवी. अजूनही मथुरा होयवेचीसे, द्वारका होयवेचीसे, अयोध्या होयवेचीसे. मग माग कायचा केथीन शंकरसेनी शंकर तेली गो डेगवेचो दुकानगार गो आमचो, तेला तार पाठायचा. असो असो काशात अडकलोसा, तीर्थयात्रेला आयलोसा, तू पैसे पाठव. तेला तार करणी किता फायदो, तो किता पैसे पाठवणारसे, ता तुला नाय माहिती. काका म्हणाले आणि त्यांनी अभ्यंकरांना तार करण्यासाठी जायचा रस्ता विचारला. काका तार करून आले. आता पैसे येईपर्यंत थांबायला हवं होतं. अभ्यंकरांच्या घरात अजूनही जागा होत नव्हती. त्यांच्याकडे सारखे यात्रेकरू येतच होते. काका पैसे जपून वापरत होते. गंगास्नान, काशी विश्वेश्वराचे दर्शन, तिथं अभिषेक, पूजा हे चालू होतं. ब्राह्मणांना दक्षिणा. आम्ही आता दिवसातून एकदाच जेवू लागलो. आई एकच पदार्थ करू लागली. धान्य, तांदूळ, डाळ मिळतही नव्हतं बाजारात. दोन चारदा तर नुसतीच कसली तरी मुळं आणली. आईनं धुवून घेऊन ती शिजवली. मीठ घालून तीच खाऊन राहिलो. 8-10 दिवस होऊन गेले तार करून. काका वाट बघत होते पैसे येण्याची, पण ते काही येत नव्हते. आता आणखी किती वाट बघणार? तार करूनसुद्धा पैसे आले नाहीत म्हणजे आता नाहीच येणार. काकांच्या गळ्यातील जाणव्यात एक सोन्याचं वळं होतं. काका आईला म्हणाले, आता हे वळं विकण्याचो प्रसंग येणार असा दिसते. जीवाला घोर लागलो तर उपयोगी पडेल म्हणणी जपोनी ठेवला असला इतके दिवस. आता अभ्यंकरांना विचारसा, हे वळा एठा विकणी काय पैसे मिळतील काय? थोडे पैसे सतनी, आई म्हणाली. मग नाका विकू. फसैलान कोणी तर. ह्यांची भाषासुद्धा यांना बोलवे. नाका विकेला वळा. कसे तरी जहा आपली भाषा तरी लोकांना समजेल तिथपर्यंत जावया. गरजच पडली तर त्या विकाता. शेवटी सोना का जीवापेक्षा अधिक मोलाचं असे. काकाने ते मांडलं आणि गोंत्यात सामान भरायला सुरुवात केली. म्हणाले, उद्या अयोध्येला निघवेचा.
अयोध्येस रामाचं देऊळ लहानसं, झोळम्याच्या देवळाएवढं, लहानशा डोंगरासारख्या उंचवट्यावर. देवळाभोवती थोडी झाडं, झाडांवर आणि इतर सगळीकडे माकडं. झोळंब्याला वांद्रं असतं ते काळ्या तोंडाचे, पांढरट लवीचे, थोराड. इथली माकडं लाल तोंडाची, आकाराने लहान. सगळीकडे माकडंच माकडं. झाडांवर, देवळांवर, अंगणात, दारात, सभामंडपात सगळीकडे माकडंच माकडं. सारखी इकडे तिकडे उड्या मारणारी, अंग खाजवीत बसणारी, रामाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या हातातल्या खायच्या वस्तू पळवणारी. आम्ही रामाचं दर्शन घेतलं. देवळाला प्रदक्षिणा घातल्या. रामरक्षा म्हटली. काकांनी रामायणातला अध्याय वाचला. आईनं रामनामाचा जप केला. भुकेची वेळ झाली. पलीकडल्या झाडाखाली चूल पेटवून आईनं भात शिजत घातला. भाकरी करायला घेतली. तिच्याभोवती माकडं उड्या मारीतच होती. एक एक वस्तू पळवीत होती. हेंना हाकला रे जरा, किती म्हणी करवे देत नाहीसत, आई म्हणाली. आम्ही माकडं हकलायला लागलो, पण ती पुन्हा पुन्हा येतच होती. एका बाजूनं हाकलली की दुसऱ्या बाजूने येत, दुसऱ्या बाजूनं हाकलली तर तिसऱ्या बाजूने येत. आईनं जमेल तसा स्वयंपाक रांधला. आम्ही तिथंच जेवायला बसलो. ताटल्यात आणि झाडांच्या पानात भात भाकरी वाढून घेतली. भोवती माकडं उड्या मारू लागली. आम्ही त्यांना हाकलत होतो, पण ती आम्हाला दाद देत नव्हती. ताटाखाली पानावरची भाकरी पळवून नेत होती. शेवटी आई चिडली आणि तिनं हाताला लागेल ते त्या माकडांवर फेकून मारलं. म्हणाली, मेली किंतामणी खायवे तरी देसत का बघा. काका आईला म्हणाले, रागावू नको त्यांना, रामाचे दूत सतनी ते, त्यांना आम्ही खायवे घालवे हवा. असं म्हणून त्यांनी आपल्या पानातलं माकडांना टाकलं. त्यावर माकडं तुटून पडली. खीक खीक करीत थोडं थोडं घेऊन दूर पळून गेली. अयोध्येत माकडं तर मथुरेत कासवच कासवं. आम्ही गंगास्नानासाठी घाटाच्या पायऱ्या उतरलो. पाण्यात दगड वाढला म्हणून पाय ठेवला तर दगडच हलला, पाण्यात बुडाला. आईनं पाय ठेवला दगड म्हणून तर तोही हलला. बाबलने पाय ठेवलेला दगडही तसाच. अरे ही कासवा सतमरे, काका म्हणाले. आम्ही घाटाच्या पायऱ्यांवर नजर फिरवली. ज्या पायरीला पाणी टेकलं होतं तिथे सगळी कासवच कासवं चिकटली होती. पाण्यात वरखाली होत होती. त्यांच्या पाठी पाथरीसारख्या दिसत होत्या. आमच्या आजूबाजूला माणसं स्नान करीत होती. त्यांच्या पायाखालीही कासवच कासवं. कोणी कोणी त्यांना काय काय खायला घालत होती. लाया, चुरमुरे, चणे. पाण्यात काही पडलं की तिथे कासवं लुटूलुटू जमा होत होती. एकमेकांवर आपटत होती.
आपल्या पाथरीसारख्या गोल टणक पाठीखालून माना बाहेर काढीत होती. पाण्यात पडलेलं खात होती. घाटावर दुकानं होती चण्या कुरमुऱ्यांची. आम्ही तिथून थोडे चुरमुरे आणले, पाण्यात टाकले. ते खाण्यासाठी टणक पाठीची कासवं भुरकन गोळा झाली. थोडे थोडे चुरमुरे आम्ही त्यांना टाकीत राहिलो. ते संपले तेव्हा आई म्हणाली, त्या अयोध्येत रामाचे दूत तर हठा मथुरेत कृष्णाचे. खाया बाबांनो, आमचे हार इतकाच से. मथुरा झाली आणि काका म्हणाले, आता परत जायवेचा. आईची प्रकृती बरी नव्हती, तरी परत जायचं म्हणताच तिला बरं वाटलं. ती म्हणाली, देवानं बुद्धी दिली म्हणवेची. फिरणं हसेसे का माझेन. तिनं घाईघाईनं सामान आवरलं, गोंटे बांधले. आम्ही गाडी पकडली. भुसावळ आलं. आम्ही उतरलो. लोक बोलत ते आम्हाला समजू लागलं. आम्ही बोलू ते त्यांना समजू लागलं. काका म्हणाले, सगळे पैसे संपले सत. आता हे सोनेचं वळा विकवे हवा. विकनी या, आई म्हणाली, नाहीतर केंथीन येणार सत पैसे. तुम्ही कोणाला तरी तार केलीत, पण त्यांनी पाठयलो का छदाम तरी. काका वळं विकून पैसे घेऊन आले. त्यांचं जाणवं रिकामं झालं. आम्ही बेळगावात पोहोचलो. इथं पण देवळात किंवा स्टेशनातच राहायचं का गे आई? मी आईला विचारलं. त्यावर ती म्हणाली, तुमचे वडील म्हणतील तसा. गोविंदाकडे जायवेचा रे, काकांनी सांगितलं. केंचो गोविंदा? मी विचारलं. तुमचे चुलत भाऊ मरे. गोविंदा म्हणीसे एक, दुसरो चंद्रकांत, तिसरो यशवंत. तो त्याहा नससे. चुलत भाऊ म्हणजे बाबीसारखे? हं. काकी पण से तेहा? नाय, ती मेली. काकी कै मेली? काकाय मेलो. माझो थोरलो भाऊ रामचंद्र म्हणीसलो. खूप वर्सा झाली तो बेळगावास आयलो तेला. काकाक नाय, काकीक नाय. मगे रेहसत कोणा हरी? मावशी हरी. खरी नव्हे रे, मानलेली. आईनं सांगितलं, त्यांची एक मानलेली मावशी से त्याहा. आम्ही तिथं पोचलो. लांबट आकाराचं घर होतं. एकापुढं एक अशा खोल्या. आत चुलीची खोली. मागं परसू परडं. मावशी आई एवढी. लाल उघडे नेसे. डोकीवरून पदर घेई. आई तिला स्वयंपाकघरात मदत करू लागली. एके दिवशी आई काकांना म्हणाली, पैसे सत नी? सत थोडे, काका म्हणाले. आणि त्यांनी विचारलं की तेला? मला एक नथ करणी घेवची सली. मला नायसे नी. करूया, काका म्हणाले आणि गोविंदाला घेऊन आईला घेऊन सराफाच्या दुकानात गेले. गोविंदा नोकरीला जात असे. त्याला सकाळी वेळ नसे, संध्याकाळी असे. संध्याकाळी से तिघंही सराफाच्या दुकानात गेली. नथ घेऊन आली.
आईने नथ आपल्या नाकात घातली. आरशाची लाकडी बैठी पेटी होती. तीत तिनं बघत मावशींना विचारलं, कशी आहे? छान आहे गो, गोविंदाची मावशी म्हणाली. तुझी प्रकृती जरा सुधारली की छान शोभेल. घाल लग्नकार्यात, सणासमारंभात. मी नथ घातलेल्या आईकडे बघितलं. आई काही खूप चांगली दिसत नव्हती. ती खंगली होती. अगदी हडकुळी होऊन गेली होती. हातपाय काटक्यांसारखे दिसत होते. गालफाडं बसली होती. ती सारखी खोकतही होती आणि नवी झगझगीत नथ घालून आरशात बघत होती. पुन्हा पुन्हा बघत होती. रविवारी गोविंदाला सुट्टी होती. त्याला नोकरीवर जायचं नव्हतं. चंद्रकांत आला होता. तो आणखी एका मावशीकडे असे. दोघे म्हणाले, आम्ही सिनेमा बघूक येतो. सिनेमास चाललेत, आई म्हणाली. बाबलास आणि हाणूस पण आणा मरे दाखवून. त्यांनी कुठं सिनेमा कसा असतो ते बघितलं आहे. जा घेऊन. सुर्लास गेल्यावर तिथं कुठला रे सिनेमा आणि पिनेमा. तू बघितलास सिनेमा काकू? हत, झोळम्यास काय सिनेमा आहे? वाडीसुद्धा नसेल. सावंतवाडीस रे. मग तूही चल. शी, मी? आणि सिनेमा बघायला? सगळे हसतील. गोविंदा, चंद्रकांत मला बाबलला सिनेमाला घेऊन गेले. एका घरात खूप माणसं बसली होती. आम्ही एका बाकावर जाऊन बसलो. तिथून थोड्या अंतरावर एक मोठं धोतर ताणून बसवलेलं होतं. थोड्या वेळात सगळं घर भरलं. घरात अंधार झाला. त्या धोतरावर उजेड पडला आणि त्यात कोण कोण दिसू लागले. देव होते ते. शंकर, पार्वती, दत्तात्रय आकाशातून फिरत होते, बोलत होते. आईच्या गोष्टीतले, काकांच्या फोटोतले देव. अरे हे देव मरे, मी म्हणाले आणि पुढे जाऊ लागलो. कुठं चाललास? गप बैस जागेवर, गोविंदा म्हणाला अगदी दबक्या आवाजात. देव आलेत मरे, त्यांना नमस्कार करतो, मी म्हणालो व पुन्हा उठून जाऊ लागलो. देव नव्हेत रे, चित्र आहेत ती. गावंढळपणा करू नको, त्यानं सांगितलं आणि मी पुन्हा उठू नये म्हणून मला जागीच दाबून ठेवलं. सुर्लास जायचं काकांनी नक्की ठरवलं. त्याआधी ते आईला आणि आम्हाला घेऊन बाजारात गेले. म्हणाले, सगळ्यांना जुती घ्यावी हवी. सुर्लाला थोडी टोचत पायाला. आम्ही चपलांच्या दुकानात गेलो. सर्वांना काकांनी जुती दाखवायला सांगितली. काका वापरीत तसली ती नव्हती. पातळ आणि सपाट होती. झोळम्याला काकाच फक्त जुतं वापरीत. आम्ही कोणी वापरत नसू. आईनं पायात जुती घातली. ती आनंदाने म्हणाली, अगो बायो, मला पण जुती. मी आता जुती घालणी सुर्ल्याच्या ठिकाणातनी फिरणारचा.
घरी आम्ही ज्युती घालून चालायचा सराव करू लागलो. आईसुद्धा म्हणाली, पहिलाच रे मांजा, नाहीतर बाई माणसाला कोण जुता घेसे. एकदा संध्याकाळीसे गोविंदा आणि चंद्रकांत बाहेरून कुठून तरी आले. ओसरीवर काळोख होत आला होता. मी काळोख होत होता तरी ओसरीवरच्या खांबाला धरून एकटाच खेळत होतो. दिवा लावायच हवा मरे, मी त्यांना म्हणालो. लावायच हवा ना, लावूया तर, ते म्हणाले आणि खांबावर काहीतरी खुटूक केलं. एकदम छताला लोंबत असलेली बाटली प्रकाशू लागली. सगळीकडे उजेड पडला. ही बाटली कशी पेटली बघ, उजेड पडतोय यातून. मी आश्चर्य वाटून म्हणालो. बाटली? गोविंदा म्हणाला. अहं, बाटली बाटली नव्हे ती, तीस ग्लोब म्हणतात. ती पेटली कशी एकदम, आणि उजेड कसा तिथून? मी विचारलं. उजेड ना विजेमुळे पडतो, गोविंदाने सांगितलं. विजेमुळे? मी काहीच न समजून विचारलं. वीज म्हणजे रे काय? माझ्या प्रश्नानं गोविंदा हसला. चंद्रकांतही हसला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढच्या भागात पाहूयात लेखकाचे कुटुंब सुर्ल्याला पोहोचल्यावर काय काय होते ते. तोपर्यंत धन्यवाद. कथा ऐकायला आवडत असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.